बुलढाण्याच्या सिंदखेड राजा तालुक्यातील कुंभेफळ ग्रामपंचायतचे कर्मचारी वसाराम राठोड हे दोन हजार अठरा साली निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागी मुलगा विनोद राठोड याची दोन हजार एकोणवीस साली तात्पुरत्या स्वरूपात नेमणूक करण्यात आली आहे. त्यानंतर त्याला ग्रामपंचायतने ठराव घेऊन सेवेत कायम केले. मात्र अजूनही विनोद राठोड याला ऑनलाईन रेकॉर्डवर कर्मचारी म्हणून दाखवण्यात आले नसल्याने त्याला पगार दिला जात नाही. गेल्या अनेक वर्षांपासून तो बिनपगारी काम करत आहे. त्यामुळे त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. विनोद राठोड याला नोकरीत कायम करून कर्मचारी असल्याची ऑनलाईन नोंद करावी आणि त्याचा पगार काढावा यासाठी वडील वसाराम राठोड यांनी बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेट्टे, बुलढाणा.
मी वसराम दासू राठोड, मी राहणार कुंभेफळ, ग्रामपंचायत कर्मचारी होतो. मी दोन हजार अठरा मध्ये रिटायर झालो. दोन हजार अठरा मध्ये रिटायर झाल्यानंतर माझा मुलगा दोन हजार एकोणीस मध्ये चालू स्वरूपामध्ये कांगणे बाई सरपंच असताना तिनं घेतला आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये घेऊन नंतर ती बॉडी बसरली. या बॉडीच्या नंतर आणि आमचे इंगळे त्यांना याला कायमस्वरूपी केल्यानंतर, मग कायमस्वरूपी केल्यानंतर तेव्हापासून त्याला एक रुपया बी अजून पेमेंट भेटत नाही. अहो, आम्ही हातावर करून हातावर खाऊन राहिलो, काहीच नाही राजा, आमची लय जाई नाही. काय सांगून फायदा आहे आता तुम्हाला? आता त्याला आता इकून चुकून तो ग्रामपंचायत मध्ये ते आणि आम्ही इकून चुकून कमाई करून त्याला पोसून राहिलो. मग आता कवर लोक आम्ही काय करायचं दादा?
तुमची काय मागणी आता?
आता आमची एकच मागणी आहे की आमच्या पोराची ऑनलाईन जर झाली तर मग आम्हाला बरं राहील. जोपर्यंत ऑनलाईन होत नाही तोपर्यंत मी इथून उठू शकत नाही.